लेक ही नदीच्या पाण्यातून वाहून जात होती, त्यावेळी वडिलांनी तिला वाचवण्याचा प्रयत्न केला. पुढे जे घडलं ते भयंकर असंच. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. शनिवारी शहापूर गावातील काही लोक कामासाठी बाहेर गेलेले होते. यात काही शाळकरी मुलांचा देखील समावेश होता. संध्याकाळी गावात परतण्यासाठी नदी ओलांडत असताना अचानक पाण्याचा प्रवाह वाढल्यानं ही घटना घडली. यावेळी वडिलांनी आपल्या लहानग्या मुलीला खांद्यावर बसून ग्रामस्थांच्या स्वाधीन केले. मात्र यावेळी वाढत्या पाण्याच्या प्रवाहामुळे या चिमुकलीचे वडील मात्र नदीत वाहून गेले. त्यांचा अद्याप शोध सुरूच आहे. कोणतीही पूर्वसूचना न देता धरणाचे पाणी सोडण्यात आल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलेला आहे. त्यामुळे ग्रामस्थ वैतरणा धरणावरती आज आंदोलन करण्यासाठी जमा झालेले आहेत. आजूबाजूच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला असता तर ही घटना घडली नसती, असे ग्रामस्थांचे म्हणणे. ही मुलगी वाचवण्यासाठी गेलेले वडील मात्र आपल्या मुलीला वाचून गेले, मात्र स्वतः वाचू शकले नाहीत. अशा प्रकारची हृदयद्रावक घटना घडल्याने मात्र हळहळ व्यक्त केली जात आहे. मित्रांनो, अशाच बातम्यांसाठी तुम्ही आताच या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. धन्यवाद.